आहे. हे बघा, खूप मला मामा भेटले. अशा प्रकारे असतं जसं की माग, तर हे पाहू शकताय तुम्ही. तर हा हे बघा, पूर्ण पेटला कोळसा व्यवस्थित हे झालेला. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे आपल्या एक छोट्याशा व्हिडिओमध्ये. तसंच आपल्या चॅनलवरती मिसेस फौजी वर्षा नलावडे. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की मी एक साडी ऑनलाईन ऑर्डर केलेली. तर ती कुठून केलेली तर तुम्ही थंबनेलला बघितलंच असेल. सख्या बहिणी सख्या जावा फॅशन स्टुडिओमधनं मी ही साडी बाय केलेली. तर खरंच माझ्या चॅनलच्या मार्फत सांगण्याचा मुद्दा हाच आहे की भरपूर ज्या गृहिणी आहेत ना, तर त्यांना ऑनलाईन साडी घेण्यासाठी भरपूर घाबरतात. पण खरंच मी सांगते, मी विश्वासानं सांगते की बिलकुल पण जे तुम्हाला दिसतं ना तेच तुमच्या घरी पार्सल येतं. जो कलर, जे फॅब्रिक तेच येतं. काहीही त्याच्यात मिलावट नाही आहे किंवा बघतोय आपण एक आणि कलर दुसरा घरी येतो, असं काहीच होत नाही आहे. तर मी आता जी साडी घेतली ती तुम्हाला मी दाखवते. खूप सुंदर असं फॅब्रिक आहे आणि मी जी घेतली आहे तिचं नाव आहे महाराणी साडी. सध्या सोशल मीडियावरती खूप व्हायरल साडी आहे, तर ती मी घेतली. तर चला बघूया. तर तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे पार्सल आपल्याला रिसीव्ह झालेले आहे. तर मी आता साडी ओपन करून तुम्हाला दाखवते की साडी कशी येते. तर हे बघा, जे कलर मी लाईव्हमध्ये बघितलेला ना तोच कलर मी ऑर्डर केला आणि तोच कलर मला रिसीव्ह झालेला आहे. हे बघा, खूप सुंदर असं फॅब्रिक आहे, खूप छान व्यवस्थित आणि सगळं डिझाईन वगैरे तुम्ही पाहू शकताय. जो कलर मी बघितला ना तोच कलर मला रिसीव्ह झालेला आहे. तर खरंच जर तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर सख्या बहिणी सख्या जावा फॅशन स्टुडिओला जाऊन सबस्क्राईब करा आणि त्यांच्या लाईव्हला जॉईन व्हा. आणि खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या खूप नवीन नवीन स्टाईलमध्ये साड्या दाखवतात. आणि एवढंच नाही तर त्यांच्याकडं साड्याच नाही आहे, तर त्यांच्याकडं मंगलसूत्राचा पण खूप मोठा स्टॉक असतो. तर हे मंगलसूत्र नाही आहे, पण अशाच काही प्रकारचे डिझाईनमध्ये त्यांच्याकडं आहेत. जर मला आधी माहिती असतं तर मी नक्की त्यांच्याकडनं ऑर्डर केलं असतं. तर हे मी बाहेरून घेतलेलं, तर म्हणजे सेम असेच असतात आणि मी जितक्याला घेतलं त्याच्यापेक्षा कमी प्राईजमध्ये आहे. तर नक्कीच जा त्यांच्या चॅनलवरती, सगळं तुम्हाला व्यवस्थित भेटणार. हे बघा, तर हा असा कलर आहे आपला साडीचा. हे बघा, पाहू शकताय तुम्ही, अशी सुंदर असा कलर आहे. पदर दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, हे बघा, आणि खूप छान असं सॉफ्ट फॅब्रिक आहे, व्यवस्थित एकदम असं बसणार आहे. असं बिलकुल पण काही जण घाबरतात की ऑनलाईन साडी म्हणल्यावरती साडी फुगेल वगैरे काही होईल, बिलकुल काहीच फुगत नाही आहे, कारण की जसं मी तुम्हाला दाखवते ना त्याच प्रकारे साडी हे बघा खूप सॉफ्ट आहे. तर हे अशा प्रकारे हे बघा, खूप छान कलर आहे. तर मला हाच कलर पाहिजे होता आणि हाच कलर मला रिसीव्ह झालेला आहे. तर जे दिसतं तेच असतं, ह्याची गॅरंटी मी ह्या प्रोडक्टवरनं सांगू शकते. आणि खूप छान फॅब्रिक आहे, हे बघा खूप सुंदर आहे. तर नक्की जाऊन एकदा चेक करा आणि नक्की हवी ती साडी ऑर्डर करा. त्यांच्याकडे पार्टीवेअर साड्या आहेत, कॉटनच्या साड्या आहेत, एक कॉल म्हणजे नाही का एक टीचरला स्कूलमध्ये लागणार एक असं नॉर्मल साड्या असतात कॉटनमध्ये त्या प्रकारचे, सगळ्या विविध प्रकारच्या साड्या आहेत. जाऊन एकदा त्यांच्या चॅनलवरती नक्की जाऊन व्हिजिट करा, व्हिजिटच म्हणता येईल. तर कशी वाटली नक्की सांगा. Thank you. आणि अजून एक गोष्ट की हे कोणतंही ॲडव्हर्टाइजमेंट मी करत नाही आहे. भरपूर दिवस झाले मी बघत होते ताईंचं चॅनल दोघींचं, त्या पण एक मिसेस फौजी आहेत, मी पण मिसेस फौजी आहे. भरपूर दिवस झाले मी साड्या वगैरे बघत होते, तर म्हणले नाही एक दिवशी त्या ताईंकडनं मला साडी घ्यायचीच होती. आणि मग सगळ्यात सुंदर साडी अशी, भरपूर साड्या खूप छान होत्या, पण मला महाराणी साडी खूप आवडली आणि त्यात मला जो कलर पाहिजे होता तोच कलर मला भेटला. तर मी लगेचच ऑर्डर केली, लाईव्हमध्येच ऑर्डर केलं मी. तर बस एवढंच सांगायचं होतं. खूप छान आहे, एकदा जाऊन तुम्ही पण एकदा चेक करा, तुम्हाला पण नक्की आवडेल. बाकी कोणतंही ॲडव्हर्टाइजमेंट करत नाही आहे मी, फक्त मला आवडलं म्हणून सांगायचा उद्देश. माझे जेवढे सबस्क्रायबर आहेत ना तेवढ्यांना मी एवढंच सांगेल की जेवढ लोकं खूप घाबरतात, लोकं म्हणण्यापेक्षा आपल्यासारख्या ज्या महिला आहेत, स्त्रिया आहेत, ह्या खूप घाबरतात ऑनलाईन साडी ऑर्डर करायला की नाही त्याचं फॅब्रिक व्यवस्थित नाही येणार, त्याचं कलर थोडं फेंट येईल किंवा काहीतरी फॉल्ट असेल साडीला. तर बिलकुल पण नाही आहे. तुमच्यासमोर मी साडी ओपन केलेली, बिलकुल पण नाही. नक्कीच जा त्यांच्याकडनं, नक्की घ्या. Thank you. तर इथे आता मी चालली आहे मम्मीकडे. तर का चालली ते तुम्हाला मी सांगतेच गेल्यावरती, कारण की मम्मी आता लगेच गावी जाणार आहे, तर थोडे लाडू बनवायचे होते. तर चला जाऊ आपण डायरेक्टली तिथे गेल्यावरच भेटूया. तर मला मामा भेटलेला आहे. मामा ये, मामा मी आहे. <laughs> मामा मला ओळखलं नाही. <laughs> या. तर आता मी आलेली आहे इथे घरी. तर चला, बापरे हे काय टफी मी आहे, टफी मी आहे बेटा, मम्मा आहे, आतू आहे, आतू आहे, हो मी आहे, मी आहे, ओरडायचं नाही बघा. टफी आतू आहे, आतू आहे बेटा, ओरडायचं नाही बेटा. तर तयारच असतो तो भुकायला. मम्मी
आर्यन आणि परिदीदीला आणायचं ना, त्यांच्याशी मजा खेळणार.
हो सिरियसली?
Seriously seriously serious.
हो सिरियसली?
हा बोल.
आपली गाडी कशी वाटली?
आणि पण करते सगळे.
ओ my God, तिला चार्जिंग नसेल. तिची पिन कुठे आहे?
कुठे पिन?
हां, मग तिला चार्जर कर. ती हे काढायचं तो सेल आणि चार्जिंग. तर इथे मी जायच्या आधीच मम्मी, मामी आणि वहिनींनी लाडू बनवायला घेतलेले. तर मम्मी गेल्यावरती जॉईन झाले त्यांना, कारण की मेथीच्या लाडवांना खूप टाईम पण लागतं आणि जितक्या जणी असतील बनवायला तितकं कमीच आहे, कारण की गरम गरम बनवायला लागतं. त्यामुळे पटापट जर थोडंफार थंड झालं ना तर मेथीचे लाडू बिलकुल बसत नाहीत. त्यामुळे जितकं गरम असेल ना तितके पटापटा बांधता येतील तेवढं बरं आहे.
हे तर माझा लाडू. माझा लाडू आहे. हा.
जर क्रीम खाल्लंस ना, क्रीम
क्रीम नाही, किती घेतले.
पूर्ण बिस्किट खायचं. दूध चांगली वाटते. काय बघतेस बाबू?
हे बर्थडेचं माझ्या.
ब्लॉग.
हा.
मला नक्की समजलं असेल की आपण कशासाठी आलेलो. मगाशी दाखवलं मी जसं की लाडू बनवण्यासाठी. तर लाडू कशासाठी? तर आता पप्पा मम्मी गावी जाणार आहेत परत. तर आता शेतीचं काम सुरू झालं की कसं होतं, सकाळ सकाळ लवकर जावं लागतं. मग ते नाश्ता करण्यापेक्षा दोन लाडू तोंडात टाकले की कसं दिवसभर म्हणजे जेवणापर्यंत ॲटलिस्ट भुकेचं काही टेन्शन नाही. म्हणून लाडू मम्मीने आता बनवून नेलं. आणि मेन पॉईंट म्हणजे पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं थोडंसं गरम असल्यामुळं मेथीचे लाडू तुम्हाला माहिती आहे किती गुणकारक असतात ते. तर उद्या आपलं बनवायचे आहेत, पण आपले रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, वर्षा नलावडे रेसिपीवरती तुम्ही जाऊन मेथीचे लाडू सर्च करा. A to Z step by step recipe आहे. सगळं म्हणजे कसं घेतलं आहे, कसं माप घेतलं आहे ना, त्या प्रकारे सगळं सांगितलेलं आहे. तर हे बघा, पाऊस आता उतरलेला आहे, दाखवते मी.
इकडून घेऊन या. इकडून घेऊन या. तर भाऊला आणि दीदीला घेऊन या.
चला आणली. संपला व्हिडिओ.
दीदीला आणि भाऊला घेऊन या.
कपडे धुवाय बसले मी तयारी करायला ती 10 वाजता.
तर आता मी चालले घरी. तुम्ही बघितलं असेल मी इयररिंग घातले नाही आहेत, कारण की त्या दिवशी आपलं वट पौर्णिमा झाल्याच्या नंतर मी ते मोठे इयररिंग घातलेले ना, तर थोडंसं त्रास झालं. तर म्हणले दुखण्यापेक्षा मी घातलंच नाही परत. तर म्हणलं आता थोडं बरं वाटतंय, तर म्हणलं आता घालेल मी. तर तुम्हाला मगाशीच सांगितलं मी जसं की आपण लाडू बनवायला आलेले, तर लाडू आता झालेले आहेत. तर आता मी निघते घरी. इकडं मम्मीचं काय काम सुरू आहे. तर चला, काय थंडी वाजते काय सांगू तुम्हाला आता, काय थंडी वाजते ते.
हे पार्सल मला कालच रिसीव्ह झालं. तर हे काय भरपूर नाही, सॉरी, सकाळीच रिसीव्ह झालं मला. तर हे काय भरपूर मागच्या वेळेस ना भरपूर कमेंट्स आलेल्या की ताई आम्हाला पण पाहिजे, तर तुम्ही हे कुठून घेतलं? तर हे मी इंस्टाग्रामच्या पेजवरून घेतलेलं आहे आणि खूप सुंदर आहे. तर हे तुम्हाला माहितीच आहे की जे मी शेणाचं जे धूप आहे ते पूर्ण सेंटेड प्रकारे बनवलं जातं ना, तेच आहे हे. तर एकदा मी तुम्हाला फोडून दाखवते. तर हे अशा प्रकारे असतं, जसं की मागं आपण वेगळा फ्लेवर घेतलेला, ह्या वेळेस जरा वेगळा फ्लेवर घेतलेला आहे. तर आणि हे जे आहे ना ब्रँड, ते नंदिनीचं ब्रँड आहे, तुम्ही पाहू शकताय. ह्या मागच्या वेळेस मी ग्रीन कलरचं घेतलेलं आणि ह्या वेळेस आता पर्पल कलरचं घेतलं. म्हणजे जरा वेगवेगळं घेतलं तर म्हणलं थोडंसं. आणि हे बघा दुसरी गोष्ट, वाव फॉर्म देसी काऊ, म्हणजे हे एकदम शुद्ध काऊचंच केलेलं आहे, काहीच मिक्सअप नाही आहे ह्याच्यामध्ये. खूप सुंदर असं स्मेल येते. तर हे बघा, तर नक्की तुम्ही इंस्टाग्राम पेजवर जाऊन नक्की हे बाय करू शकता. जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललेले की मी हे काय आहे ते तुम्हाला नक्की सांगेल आणि दाखवेल देखील. तर चला आता हे दाखवते मी की नक्की काय आहे. तर हे बघा, टसू बाबू जा रे, काय नाही इकडे. तर हे बघा, तर हे पाहू शकताय तुम्ही. तर हा जो कोळसा असतो ना, जे आपण खडा धूप लावतो ना त्याच्यासाठी वापरला जातो. तर कोळसा लगेच आपण जर लावला तर लगेच विझला जातो. तर हे नाही विजत जोपर्यंत हे पूर्ण म्हणजे हे राख नाही ना होत तोपर्यंत नाही विजत. तर चला मी दाखवते, आणि काहीही ह्याला त्रास नाही लावायला, लगेचच लागला पण जातो. तर चला, आता पण गैरसमज हाच झाला की हे बिस्किट आहे, कारण की ह्याचे जे पॅकेट आहे ना, ह्याचे जे डिझाईन केलं ना सेम बिस्किटासारखंच केलंय. हे बघ, नाही बाबा बिस्किट नाही खाऊ नाही, चला मी बाबूला देते, मी ट्रीट देते. चला चला,
रेलगाडी रेलगाडी रेलगाडी.
नो टस्की, दोघंही सेम आहेत मस्ती करण्याच्या बाबतीत. तर हेच आहे जे मी तुम्हाला बोलले की मी दाखवते कसं हे करायचं ते. तर आता थांबा 2 मिनिटं. बघा मी नुसतं गॅसवर असं टच केलं इथं. आता हे असं लावू, हे बघा, हे बघा ते पेटतंय. आता हे मी इथं ठेवते ना तर हाताला चटका लागेल. हे बघा, ते आपोआप आता पेटत जाणार, पूर्णपणे पेटणार. हे बघा, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे बघा पूर्ण पेटत गेलं, आपोआप पेटत गेलं, काहीच नाही. आपण फक्त गॅसवर लावायचंय आणि हे करायचं. तर चला आता आपला धूप टाकून घेऊया. जो खडा धूप असतो ना तो टाकून घ्यायचा आहे बघा.
हे बघा, खूप छान आणि खूप वेल राहतं, जसं की कोळशाला खूप असं नाही का फुकायला वगैरे लागतं त्याच्यानंतर. हे बघा, तुम्ही स्वतः पाहू शकताय. सगळ्या घरात ना व्यवस्थित फिरून घेतलेलं आहे मी. तर इथे छान असा ठेवून घेतलाय. तर ह्याच्याच बद्दल मी बोलत होते की मी तुम्हाला नक्की दाखवेल, तर हे दाखवलं. तर सर्वांनी आणा, पाहू शकता तुम्ही की खडा धुपाचा किती म्हणजे जर तुम्ही निकाऱ्यावरती वगैरे लावलात ना तर बिलकुल पण असं एवढं पेटला जात नाही. म्हणून हे आणा खरंच. आणि थोडंसं गॅसवरती किंवा तुम्ही माचीसवरती किंवा आपल्या दिवावर जरी लावलं ना तरी लगेच ते पेट घेतं. हे बघा, जोपर्यंत पूर्ण ते राख होत नाही ना तोपर्यंत ते व्यवस्थित असा धुपाचा वास सुटतच राहतो सगळीकडे. आणि आरती घे बेटा. तर आता आपलं सगळं झालेलं आहे, तर आपण इथं ठेवूया. व्हिडिओ कसा वाटला आजचा नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच नवनवीन व्हिडिओ येत जातील, फक्त बेल आयकॉनवर क्लिक करा.